जे तिथे त्या जिल्ह्यात राहणारी मंडळी त्यांना जास्त माहिती आहे की तिथली वस्तुस्थिती आणि परिस्थिती. आता आम्ही <clears throat> जवळजवळ सात आठशे किलोमीटर दूर आहोत त्यांच्यापासून. आम्ही टी व्हीला पाहतोय, चॅनलला तुमच्या पाहतोय, बातम्या ऐकतोय, पेपर वाचतोय, त्यामुळे तिथली वस्तुस्थिती आम्हाला काय त्यातली माहिती नाही आहे. परंतु <clears throat> जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. लोक मारतात, सगळं करतात, परंतु त्याची ज्याला निगृणपणा बोलतात तो निगृणपणा जो केलेला आहे त्याबद्दल ज्याने ज्याने केलेला असेल त्याला शासन हे व्हायलाच पाहिजे. <clears throat> अन्यथा आमच्या महायुतीचे सरकार हे जर करू नाही शकले तर मग तो ठपका आमच्यावरती कदाचित त्यांचं काय अजून वेगळे पण असू शकतो, तो भाग वेगळा आहे. परंतु आत्ताची जी वस्तुस्थिती परिस्थिती आहे ते कालचा जर मोर्चा आपण पाहिला असाल तर तुफान मोर्चा, ज्याला म्हणजे अगदी लोक स्तंभित झालीत की एवढा मोठा मोर्चा हा निघू शकतो. आणि म्हणून ज्यावेळेला उद्रेक होतो त्यावेळेला असे लोक बाहेर पडतात. जो काय तो वाल्मिक कराड का कोण फराड आहे <clears throat> त्याची एवढी दहशत, एवढं वेगळेपण आहे आणि म्हणून करता चिडून लोक बाहेर पडलेले आहेत. तेव्हा जे जे कोण त्याच्यामध्ये असतील त्यांना अटक होणं आणि त्यांना शासन होणं हे क्रमप्राप्त आहे असं मलाही वाटतं. पूर्ण त्या दिवशी सभागृहामध्ये आम्हाला उत्तर दिलं त्यांनी, कोणी का असं त्याला सोडणार नाही हा त्यांचा शब्द आहे. आणि तो जर त्यांनी पुरा नाही केला तर मग लोक वेगळी चर्चा करतील, म्हणून तो त्यांचा शब्द पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री. असं नाही वाटत. कधी कधी असं होतं, <clears throat> अशा घटना घडतात त्यावेळेला काही वेळेला आरोपी दूर पण पळून जातात, परराज्यात गेले असतील किंवा अनेक ठिकाणी, तर तेही कोणाला सांगता येऊ शकत नाही आहे. परंतु आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, पोलीस खाते एवढं स्ट्रॉंग आहे की अगदी जे पाताळात जरी गेले असले तरी पण ते शोधून काढतील, हा आम्हाला आत्मविश्वास आहे.